हाय एव्हरीवन, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या इकडे पितृपक्ष झालं की भाद्रपद महिन्यातली जी अमावस्या येते त्या अमावस्येला बैलपोळा असतो आणि हा पुणे जिल्ह्यामध्ये साजरा केला जातो. त्यासोबत हा जो बैलपोळा आहे तो प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या तिथीला सेलिब्रेट केला जातो, पण आपल्या इकडे भाद्रपदच्या ज्या अमावस्येला असतो त्याच अमावस्येला सेलिब्रेट करतो आपण. आणि त्याच्यानंतर लगेच येते ती घटस्थापना. तर ह्यावेळेस मी माहेरी आले होते, त्यामुळे मला गावाकडचा बैलपोळा कसा असतो ते छान पद्धतीने बघायला भेटलं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच आपल्या अनिक्षा वर्ल्ड या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळेच व्हिडिओ आपले बघायला मिळतील. आणि आज बैलपोळा असल्यामुळे ना आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता. तसं तर प्रत्येक घरोघरी म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो, पण खास करून ज्यांच्या घरी बैल किंवा गुरे वगैरे आहेत अशा शेतकऱ्यांच्या घरी तर पुरणपोळीचा नैवेद्य म्हणजे स स्वयंपाक केला जातो. कारण की त्या दिवशी शेतकरी जो मालक असतो तो उपवास धरतो आणि बैलांनासुद्धा त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आवर्जून. तर दुपारनंतर ना इकडं गावाकडं बघा अशी मिरवणूक काढली होती बैलांची. छानपैकी त्यांना स्वच्छ आंघोळ वगैरे घालून आणि कलरिंग करून सजवून फुगे वगैरे लावतात किंवा ते झूल वगैरे असं टाकून छानपैकी सजवतात आणि गावाकडं मिरवणूक काढली जाते. आणि बरेच लोक असतात बघा त्यांच्यासोबत. आणि या गावाकडच्या सणामध्ये मजा ना सगळे म्हणजे लहानांपासून वयस्कर माणसांपर्यंत, मोठ्या माणसांपर्यंत सगळे बघा छानपैकी साजरा करतात सण आणि या गोष्टींचा आनंद लुटतात. संध्याकाळच्या वेळी म्हणजे माझ्या घराच्या समोरच मोठं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही संध्याकाळच्या वेळी घरासमोरून सगळं दिसतं, त्यामुळे तिथे आम्ही बघायला थांबलो होतो घरासमोर. त्यामुळे सगळी जी काही घरासमोरून मिरवणूक जात होती बैलांची सजवून वगैरे, तर ती सगळी बघायला मिळत होती. आणि प्रत्येकजण आपल्या म्हणजे आपल्या नियोजनाने कोणी डी जे किंवा वाजंत्री वगैरे लावून छानपैकी त्यांची मिरवणूक काढली होती. आणि जे काही गावातले देव असतात, मंदिर असतात, त्या सगळ्या गावातल्या देवांना या बैलांना पाया पडायला नेतात बघा. आणि कोणी आपल्या आपल्या पद्धतीने नेतं आणि या गोष्टीचा आहे ना आनंद लहान मुलंसुद्धा खूप छान प्रकारे सेलिब्रेट करतात. तर ना संध्याकाळ झाली होती, आम्ही बराच वेळ बघत होतो. तर संध्याकाळपर्यंत मिरवणूक चालू होती आणि घरासमोरच असल्यामुळे ना सगळी मिरवणूक जाणारी येणारी जी बैल वगैरे असतात सजवलेली ती छानपैकी बघायला मिळत होती. आणि एकदम छोटी मुलंसुद्धा या गोष्टींचा किती आनंद लुटतात ना छान प्रकारे. तर बराच वेळ आम्ही बघत होतो हे. आणि संध्याकाळच्या वेळी ना मंदिराकडे छान असं लाईटिंग असल्यामुळे ना खूप भारी वाटतं. संध्याकाळचा व्ह्यूसुद्धा खूप छान दिसतो. तर म्हटलं चला ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावं, त्यामुळे बराच वेळ मी हे शूट करत होते. आणि त्याचसोबत ना मंदिरासमोरचा जो परिसर आहे तो खूप मोठा आहे आणि जे काही फेस्टिवल्स किंवा सण वगैरे असतात ते बघायला पण मिळतात आणि साजरे करायला सुद्धा मिळतात. म म्हणजे मकर संक्रांत किंवा नागपंचमी असो, त्यावेळेस बघा आपण बायका फेर वगैरे धरून गाणी म्हणतो किंवा कोणी फुगड्या खेळतं, छान गाणे सुद्धा म्हणली जातात त्यावेळेस. वटपौर्णिमा असो किंवा फेस्टिवलमध्ये गणेशोत्सव वगैरे असो, त्यावेळेस सुद्धा ह्या मंदिराच्या पटांगणामध्ये सगळ्या महिला एकत्र येऊन सण साजरे करतात आणि त्यानिमित्ताने ते बघायला सुद्धा मिळतं. आणि ह्यावेळेस मी माहेरी असल्यामुळे मला बैलपोळा बघायला आला, तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूयात. आणि चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये तर नक्की सांगा. पण त्यासोबत तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात अशाच नवीन गोष्टींसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपलं चॅनल बघा. धन्यवाद.